एरंडोली तालुका मिरज येथे पूर्णवेळ तलाठी नसल्यामुळे एरंडोलीतील नागरिकांना नाहक त्रासाला बळी पडावे लागत आहे. सध्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, मात्र तलाठी नसल्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या प्रवेश प्रक्रियेसाठी उत्पन्नाचा दाखला लागतो. शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी दाखला लागत असतो. मात्र गावात पूर्णवेळ तलाठी नसल्यामुळे शेतकऱ्यांना विविध समस्या निर्माण होत आहेत. याच पार्श्वभूमीवर एरंडोली येथील नागरिकांनी उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले व लवकरात लवकर एरंडोली गावाला पूर्णवेळ तलाठी द्यावा अशी मागणी केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य आत्माराम जाधव, ग्रामपंचायत सदस्य बबन मोरे, सचिन नलवडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन तवटे, अक्षय गिड्डे आदी पदाधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते.
सहा महिन्यापासून एरंडोली येथे कायमस्वरूपी तलाठी नसल्यामुळे या ठिकाणी एरंडोली गावातील नागरिकांचे हाल होत आहेत. अ, या ठिकाणी आम्ही बघतोय की गेल्या बऱ्याच दिवसापासून अ, ज्यावेळी विक्रम कांबळेसाहेब तलाठी होते त्यावेळेपासून अ, या त्यानंतर विक्रम कांबळेंच्या नंतर तलाठी कायमस्वरूपी नाही. जवळजवळ एरंडोली गावची लोकसंख्या पंधरा हजारच्या आसपास आहे, तर मतदान सात हजार सातशे अठ्ठ्याहत्तर आहे. म्हणजे इतक्या मोठ्या गाव असूनसुद्धा या गावाला कायमस्वरूपी तलाठी का एक तलाठी दिलेत, मात्र ते रजेवर आहेत. तर अ, दुसरं ॲडिशनल चार्ज म्हणून आपल्याला शिपूर ग्राम अ, हे जे तलाठी ऑफिसचे तलाठी देण्यात आलेले आहेत, मात्र शिपूरचे तलाठी हे नियमितपणे शिपूरमध्येच असतात. मग अ, एखादा दाखला असू दे किंवा उतारा असू दे किंवा एखाद्या नोंद असू दे, तर यासाठी आपल्या एरंडोली गावातील अ, लोकांना, नागरिकांना शिपूरला हेलपाटे मारावे लागतात, तेही आज म्हणजे वेळेवर कामं होत नाहीत. तर या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी अ, आपले प्रांताधिकारी साहेब आहेत त्यांना, उत्तम दिघे साहेब त्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं की गावात एरंडोली एरंडोली गावासाठी कायमस्वरूपी तुम्ही तलाठी द्यावा, ॲडिशनल चार कायमस्वरूपी एरंडोली द्यावा आणि ॲडिशनल चार्ज अ, दुसऱ्या गावचा द्यावा. कारण एरंडोली गाव हे जिल्हा परिषद गट आहे. या जिल्हा परिषद गट आणि इतकी मोठी लोकसंख्या असताना सुद्धा आज अ, खरेदीपत्राच्या नोंदी असू देत किंवा अ, दाखले उतारे किंवा इतर कोणत्याही स्वरूपात जे काय अ, जमिनीविषयीचे अ, हे असतील त्या संदर्भात जाणे लोकांना त्रास होत आहे. तर या सर्व गोष्टीचा तात्काळ अ, निवारण करून आम्हाला कायमस्वरूपी एरंडोली गावाला तलाठी द्यावा हे आम्ही आमच्या सर्व एरंडोली ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती करतो.
नमस्कार, मी छाया मोरे. आमच्या एरंडोली गावामध्ये तलाठी नसल्यामुळं भरपूर अशा म्हणजे तक्रारी लोकां लोकांच्या आहेत की आता जे मुलांच्या शिक्षणासाठी ॲडमिशन करायचं आहे तर त्यासाठी दाखले हवे, तर अशी भरपूर कामं अडलेली आहेत. तरी आता आमच्या आत्माराम भाऊजी यांनी बोललेलेच आहेत, म्हणजे काय काय ज्या काय समस्या गावात आहेत ते बोललेलेच आहेत. तर या समस्यावर एक मार्ग मिळावा, मार्ग मोकळा व्हावा, आम्हाला एक तलाठी आमच्या गावाला एक नेमणूक व्हावी किंवा ॲडिशनल तरी द्यावे, ही आमच्या सर्वांच्या वतीनं छोटीशी विनंती आहे.